नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय BMCचे झालेले पेपर्स. हे पेपर आगामी काळातल्या होणाऱ्या BMCच्या वेगवेगळ्या परीक्षा, मनपा महाराष्ट्रभरातल्या ज्या मनपा आहेत त्यांच्या परीक्षा, कारण की महानगरपालिकेचा हा पेपर आहे. त्याच्यानंतर जे नगर परिषदेची ॲड येते आहे, नगर परिषद भरती, या सगळ्यांसाठी उपयुक्त असणार आहे. TCSने घेतलेला हा पेपर आहे, त्यामुळे तलाठी भरती, ग्रामसेवक भरती आणि इतर TCSद्वारे होणाऱ्या सगळ्या एक्झामला हे प्रश्न तुम्हाला कामाला येणार आहे. चला सुरुवात करूया या ठिकाणी. marathi, English, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळं आपण कव्हर करतोय या सेशन्समध्ये. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, आईने मुलीस समजावले, प्रयोग ओळखा. बघा तुम्हाला मी सांगितले, प्रयोगामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद या तिघांचा एकमेकाशी जो संबंध असतो तो आम्हाला शोधावा लागतो. कर्ता कोण असतो, समजवणारा कोण, आई. आई कर्ता आहे. कर्म कोण, मुलगी, कर्म आणि क्रियापद समजावले. तुम्हाला प्रयोग ओळखताना सगळ्यात महत्त्वाचं असतं प्रत्यय. बघा कर्त्याला प्रत्यय असेल कर्तरी नाहीचे, चौथं ऑप्शन कट झालं. कर्माला प्रत्यय आहे, कर्मणी नाहीचे, कर्तरी नाहीचे. पहिल्या पहिल्या याच्यात म्हणजे आईला जेव्हा प्रत्यय लागला का तेव्हा कर्तरी कट झाला, 1 आणि 4 कट झाला. कर्माला प्रत्यय लागला, 2 कट झाला. आता कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल आणि क्रियापद तृतीय पुरुषी नपुसक एकवचनी जर असेल, नपुसक लिंगी एकवचनी असेल तर भावे प्रयोग असतो आणि या वाक्यामध्ये कर्म आहे म्हणून हा सकर्मक भावे. बघा प्रयोगावरचे उत्तर चुकले नाही पाहिजेत आपल्या विद्यार्थ्यांचे. पुढे जातोय मी, एक उतारा दिला आहे, उतार्यावर प्रश्न दिलेले आहेत, आपल्याला ते सोडवायचे. उतार्यावरचे प्रश्न म्हणजे ना फुकटचे मार्क्स अजिबात नाही चुकले पाहिजेत. काय करायचं तुम्हाला सांगतोय, उतार्यावर 3, 4, 5 एवढे प्रश्न येऊ शकतात. उतारा आधी व्यवस्थित वाचायचा आणि अचूक उत्तरे द्यायची आणि उतारा एकदाच वाचायचा. आपली म्हणजे तुमचा एवढा सराव करून ठेवा की एकदा वाचल्यानंतर हा नंतर तुम्ही फक्त ओव्हरलुक करू शकतात, वरती बघू शकतात, अरे माझं बरोबर आहे की चुकीचं आहे. उत्तर टिक करण्यापूर्वी काय उतार आहे बघा, आणि उतारा स्पीडने वाचायला शिका. सगळ्यात महत्त्वाचं आहे स्पीड, आणि त्यातले महत्त्वाचे मुद्दे पॉईंट आउट तुम्हाला करता आले पाहिजे, ते डोक्यात ठेवता आले पाहिजे. काय म्हणतो उतारा, मानवी इतिहासात डोकावले तर निसर्गातून अगणित गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्याचे लक्षात येईल. निसर्गाने आपले जीवन समृद्ध केले आहे. रोजच्या जीवनात वापरल्या जाणाऱ्या अनेक साधनांमध्ये, उपकरणांमध्ये चुंबक, चुंबकीय पदार्थांचा वापर केला जातो. चुंबकाचा शोध ही सुद्धा निसर्गाची देणगी आहे. चुंबकासंदर्भातला अभ्यास आहे. इसवी सन पूर्व 800 म्हणजे सुमारे 2800 वर्षापूर्वी ग्रीस देशातील इडा पर्वतावर एशिया मायनरमध्ये असणाऱ्या मॅग्नेशिया या गावामध्ये एक घटना घडली. एक मेंढपाळ आपल्या मेंढ्या रानात चरायला घेऊन गेला होता. मेंढ्यांना हाकण्यासाठी त्याच्या हातात एक काठी होती. हातातली काठी फिरवत मजेत चालताना त्याला एक आश्चर्यकारक गोष्ट आढळून आली. त्याच्या काठीच्या खालच्या टोकाला लागलेल्या पत्र्याला लहान लहान दगड चिकटले होते. रानातून फिरताना मेंढपाळाला असे दगड सापडले. या गमतीदार दगडांना मेंढपाळाची काठी चिकटत होती. त्याच्या बुटांच्या टाचेला लोखंडी खिळे असल्याने त्यांना हे दगड चिकटत होते. लोखंडाला आकर्षित करणारे हे दगड मॅग्नेशिया गावात सापडले म्हणून यांना आम्ही मॅग्नेट म्हणतोय.
काहींच्या मते या धनगराचं नाव मॅग्नेस होतं म्हणून या दगडाला मॅग्नेट म्हणतात. भारतीय लोकांना सुद्धा चुंबक आणि चुंबकाचे वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म याची माहिती प्राचीन काळापासून होती. आर्य चाणक्याने इसवी सनाच्या पूर्वी 300 ते 400च्या दरम्यान लिहिलेल्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये चुंबकाचा उल्लेख आढळतो. लोखंडी तराजूच्या एका तागडीला तळाशी वजनदार लोहचुंबक लावून व्यापारी ग्राहकांची कशी फसवणूक करू शकतात याचे विवेचन यात चाणक्याने केले. म्हणजे चुंबकाचे ज्ञान प्राचीन काळातील भारतीयांना होते याबद्दलचे हे लेखन ग्वाही देते. बघा, म्हणजे चुंबकाचं ज्ञान कसं होत गेलं या संदर्भात काही बाबी इथे मांडलेल्या आहेत. नैसर्गिक अवस्थेत चुंबकाचे दगड खनिज रूपात असतात. या खनिजाला मॅग्नेटाईट म्हणतात. या खनिज रूपात असणाऱ्या चुंबकास्माला चिनी लोकांनी चुईशी म्हणजे प्रेमळ दगड असं नाव दिलं. त्यांच्यामध्ये एखादी आई आपल्या बाळाला जशी छातीशी धरून मायेने कुरवाळते तसे चुंबकाचे दगड लोखंडाला आकर्षित करतात. निसर्गाने दिलेल्या या अमूल्य देणगीमुळे मानवी जीवनामध्ये मोठी क्रांती घडून आली. आता बघा, तुम्हाला यावर प्रश्न काय आहेत. ग्वाही देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. याला तर खरं पॅसेज वाचायची गरज नाही. क्रांती घडवणे, समृद्ध करणे, साक्ष देणे, आकर्षित होणे. आपण एखाद्याची ग्वाही देतो म्हणजे काय, एखाद्याला साक्ष देतोय. 2चं उत्तर 3 आलं पाहिजे. पुढे हा उतारा पुन्हा एकदा आणि त्याच्यावर आणखी एक प्रश्न, चुंबकाचा शोध कोणत्या देशात लागला? चला, इजिप्त, भारत, चीन, ग्रीस. ते मॅग्नेशिया कोणत्या देशात आहे? बस आहे, तुम्ही वरती थोडीशी नजर टाकली की तुमचं उत्तर रेडी होतं. कोणत्या देशामध्ये चुंबकाचा शोध लागला? तर ग्रीस देशामध्ये चुंबकाचा शोध लागलाय. कुठे लागलाय? ग्रीस या देशामध्ये चुंबकाचा शोध लागलेला आहे. त्यांनी म्हटलं बघा, ग्रीस देशातील इडा पर्वतावर, तुम्हाला मी वाटलं तर वरती दाखवतो बघा, या ठिकाणी तुम्हाला 2800 वर्षापूर्वी ग्रीस देशातील इडा पर्वतावर एशिया मायनर लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. पुढे जातोय, उतार्यातील चुईशी या चीनी भाषेतील शब्दाचा अर्थ सांगा. सरळ दिलंय उतार्यामध्ये, शेवटच्या ओळीमध्येच दिलंय ते, शेवटच्या 2 ओळींमध्ये. चुईशी म्हणजे काय? गुणधर्म, प्रेमळ दगड, विवेचन, मेंढपाळ. एवढं कमी वेळेत तुमचं विसरेल असं मला वाटत नाही. प्रेमळ दगड आपण चुईशीला म्हणतो आहे. बघा, पुरातन या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द विचारलाय. पुरातन, पुरातन म्हणजे प्राचीन म्हणतो ना आपण, वैशिष्ट्यपूर्ण, अमूल्य, प्राचीन, आश्चर्यकारक, समानार्थी शब्द आहे, चुकायचा विषयच नाहीये. उतार्यावरचे मार्क्स, फुकटचे मार्क्स, अजिबात चुकू देऊ नका. चाणक्याने अर्थशास्त्रामध्ये कोणती सूचना दिली? म्हणजे रानातून फिरताना हातात काठी घ्यावी, रोजच्या जीवनातील उपकरणात चुंबक वापरावे, तराजूला चुंबक लावून व्यापारी फसवणूक करू शकतो, बुटांच्या खाली टाचेला खिळे ठोकावेत. चाणक्य काय सूचना करतोय? आपण बघितलंय तराजूला चुंबक लावून व्यापारी फसवणूक करू शकतो, ही सूचना त्या ठिकाणी दिलेली आहे चाणक्याने. आता English चे प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय. 4 paragraphs are given, out of which 3 have all correct spellings. Choose the paragraphs with the incorrect spell word. तुमचं फक्त वेळ खाण्यासाठी हा प्रश्न आहे, बस वेळ खाऊ.
म्हणजे तुम्हाला वाचायचं आहे, वाचून लक्ष द्यायचं, अरे कोणती स्पेलिंग चुकली असणार आहे, तेव्हा तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जमणार आहे. बघूया आपण काय म्हणतंय. पहिलं हे वाचू आपण, पहिला para. Such a social structure, बघा आता इथे कोणते शब्द चुकू शकतात. Structure, social is not an agrarian utopia. It's well documented among animals, notably our closest relatives, the chimpanzees and bonobos. There are even a number of present day human cultures in which collective fatherhood is practiced, as for example among the Bar Indians. काही वाटतंय का तुम्हाला? बघा, एखाद्या शब्दाची स्पेलिंग चुकलेली दिसते का? लक्ष द्यावं लागेल तुम्हाला. पुढचं जे विधान आहे, but if there was little meeting of minds among academics, there was little doubting the impact globalization was having on the world economy and in particular on those three central core areas of it located in North America, Europe and East Asia. ह्याच्यात काही घोळ आहे का? ग्लोबलायझेशनमध्ये काही घोळ होतोय का? अकॅडमिक्समध्ये काही घोळ आहे का? डाउटिंगमध्ये काही घोळ आहे का? पर्टिक्युलर्समध्ये काही घोळ आहे का? Nandi's horse had been tethered next to a small platform. The platform had steps loading up it to it from the other side. Clearly, this was convenient infrastructure for obese riders who found it a little cumbersome to climb onto a horse. Shiva looked at Nandi's enormous form, then at his unfortunate horse, and then back at Nandi. बघा कुठे स्पेलिंग चुकते का? वेगवेगळ्या स्पेलिंग्स तुम्हाला दिसत आहेत. कंबरसमची स्पेलिंग आहे, कन्व्हिनियंटची स्पेलिंग आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे. चौथा आहे, out of the gloomy dining room they pass through large folding doors into a sort of library or smoking room wrapped equally in silence, darkness and dust, and from this they regain the hall near the top of the back stairs. कुठे घोळ झाला आहे? घोळ झाला इथे कन्व्हिनियंटमध्ये घोळ झाला आहे. कन्व्हिनियंट जो आहे ना शब्द, तिथे CONच्या नंतर व्ही तर येतोय, व्हीच्या नंतर ई येतोय. कन्व्हिनियंट, NIENT, convenient तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. 3 नंबरचं उत्तर येतंय. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा, abhyas katta application आहे, नगर परिषद भरती जवळपास 3100 पदं निघतायत, मनपा भरती आहे, विजयी भव बॅच तुम्हाला या ठिकाणी आपण सुरू केली आहे. तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन गट क आणि गट ड ची संपूर्ण तयारी या ठिकाणी करू शकतात. पुढचा प्रश्न, identify the sentence with the correct verb. बघा थोडक्यात टेन्स योग्य कुठे? She sing a beautiful song at the concert, she singing a beautiful song at the concert, she sang a beautiful song at a concert, she sung. काय वापरणार, कोणतं वर्ब वापरणार? शी सिंग नाही, सिंगिंग नाही, she sang a beautiful song at a concert. She sang वापरावा लागेल. कोणता टेन्स आहे हो या ठिकाणी? सँग आला म्हणजे कोणता टेन्स आला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Fill in the blank with the most appropriate option. B dash dash tell me भैया what books have you read.
Be reserved, pervert, jealous, serious. Tell me भैया, what books have you read? मला म्हणजे प्रामाणिकपणे सांग किंवा त्याला आपण म्हणतो ना, असं वरवर नको सांगू, मनापासून सांग. बी डॅश डॅश. रिझर्व म्हणजे असं हातचं राखून, जेलस म्हणजे जेलसी वृत्तीने, तसं नाही. Serious, be serious, seriously be serious. Tell me भैया, what books have you read? Be serious. पुढे जातोय. Select the word segment that substitutes, replaces the bracketed segment correctly and completes the sentence meaningfully. If no correction is required, choose no correction required. बघा, while they were having dinner, the phone rings with an important call. काय येईल इथे? वेर हॅव्हिंग येईल, इथे रिंग्स येईल, काय येईल? <clears throat> Had, have, were having, no correction. 4 नंबरचा प्रश्न आहे. व्हाईल दे, दे आहे म्हणजे अनेक जण आहेत, इथे वेअर येणार. वेअर हॅव्हिंग बरोबर आहे. They were having dinner, जेव्हा ते डिनर घेत होते, the phone रँग, भूतकाळी रूप आहे ना, रिंग्स कसा येईल? Rang with an important call. Okay, were having आणि पुढे rang with an important call असं म्हणावं लागेल. पुढे fill in the blank with the most appropriate option. I dash of a walking stick on the rocky path outside the cottage, a tapping with stop near the gate. I heard the tapping, hear the tap, hearing the tapping, hears the tap. बघा English चे प्रश्न कसे येत आहेत, लक्ष द्यावं लागेल. I dash of a walking stick on the rocky path outside the cottage, जेव्हा मी चालत होतो, बघा I heard the tapping, hear the tapping of a walking stick. Hear the tapping येईल, टॅप येणार नाही, हिअरिंग येणार नाही, हिअर्स येणार नाही. Okay, I heard the tapping of a walking stick on the rocky path outside the cottage. पुढे he dash the exam if he studies regularly. हा तर जनरल विचारला गेला प्रश्न आहे. इफचं सेंटेन्स असेल तर काय येणार आहे? Studies, he studies regularly. काय? Will pass, passes, passing, pass. He will pass, तो पास होईल जर त्याने रेग्युलर स्टडी केला तर. Will pass येणार या ठिकाणी. जेवढा सराव कराल तेवढं सोपं होत जाईल English तुमच्यासाठी. न्योमा विमानतळ टिंबटिंबच्या खर्चाने विकसित केलं जाईल. आता बघा, हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. 2024 हे 25 मध्ये झालेला हा पेपर आहे. तुम्हाला या अनुषंगाने एखादं विमानतळ आहे, चर्चेत आहे, त्यासाठीचा खर्च, त्यावर प्रश्न येऊ शकतो. इथे 200 कोटी हे उत्तर होतं, तुम्हाला हा येणार नाही, पण अशा पद्धतीचे चालू घडामोडीचे प्रश्न येतील. GK चे प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय. डिसेंबर 2023 पर्यंत सर्वसमावेशक कुलिंग ॲक्शन प्लॅन विकसित करणारा भारत जगातला दुसरा देश आहे. भारताने कठोर फोमच्या निर्मितीमध्ये हायड्रोक्लोरोफ्लोरोकार्बन HCFC 141B चा वापर पूर्णपणे बंद केला. डिसेंबर 2023 पर्यंत हा टप्पा गाठणारा विकसनशील देशापैकी हा पहिला देश आहे. काय बरोबर आहे? Cooling action plan.
आता या ठिकाणी पहिलं विधान चुकतंय, पण दुसरं बरोबर आहे की पूर्णपणे बंद करणारा हा जगातला पहिला देश विकसनशील देशामधला. केवळ बी सत्य आहे. चालू घडामोडीचे प्रश्न पर्यावरण विषयक लक्षात घ्या. जानेवारी 2024 या महिन्यामध्ये ओडिशातील टिंबटिंब या उत्पादनाचे प्रतिष्ठित भौगोलिक मानांकन GI tag मिळवला आहे उत्पादनाने. बघा GI टॅगवर प्रश्न येतोय. आता लेटेस्ट मधले कोणत्या उत्पादनाला GI tag भेटतायत हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. कपतगंड, सिक्की गवत उत्पादने, कलानात्मक तांदूळ, संबलच्या शेंगाची कलाकुसर. काय भौगोलिक मानांकन मिळवणारं कपदगंड, कपदगंड. पुढे जातोय मी. मुंबई शहरातील दैनंदिन कामकाजात वाहतुकीचं नियंत्रण कोण करतं? मुंबई शहर आहे, दैनंदिन कामकाज आहे, वाहतुकीचं नियंत्रण महानगरपालिका आयुक्त, महापालिका आयुक्त, उपमुख्य अभियंता वाहतूक, मुख्य अभियंता वाहतूक, वाहतूक पोलीस विभाग. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. मुंबई शहरातील दैनंदिन कामकाजामधली वाहतूक जी आहे ती वाहतूक पोलीस विभाग जो आहे तो नियंत्रित करतो. पुढे जातोय. 2023 या वर्षी कोणतं ठिकाण युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलंय? बघा युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ यावर सातत्याने प्रश्न येत आहेत, मी त्यावर लेक्चर घेतलेले आहे. बिहारमधलं नालंदा महाविहार, मुंबईतील Gothic Victorian and Art Deco वास्तुशिल्प, पश्चिम बंगालमधील शांतिनिकेतन, राजस्थानचे डोंगरी किल्ले. आता महाराष्ट्रातील डोंगरी किल्ले सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. ते कितवं जागतिक वारसा स्थळ आहे असाही प्रश्न येऊ शकतो. त्या किल्ल्यामध्ये कोणकोणते किल्ले आहेत, तुम्हाला आठवणारे किल्ले मला सांगा, किती किल्ले आहेत, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी. पश्चिम बंगालमधलं जे शांतिनिकेतन होतं ते 2023 मध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात आलं होतं, जेथे मंडळाने संरचनात्मक दुरुस्तीसाठी 1200 ते 2000 प्रति मीटर स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त दराने योगदान दिले आहे. तेथे वसूल करण्यायोग्य दुरुस्ती उपकरणाचे अद्याप टिंबटिंबद्वारे निश्चित केले नाहीत. संरचनात्मक दुरुस्ती उपकरणाचे दर बघा कोण निश्चित करतंय? केंद्र सरकार, मंडळ, राज्य सरकार, सामान्य जनता. थोडा वेगळा प्रश्न आहे. राज्य सरकार हे उत्तर होतं, हे TCS आहे, असे प्रश्न विचारत असतं. पुढे marathi, पवन या शब्दाचा समानार्थी शब्द पवन. पवन म्हणजे काय? वल्ली, स्मरण, विस्मरण, समीरण, पवन. पवन म्हणजे समीरण. काय? पवन म्हणजे समीरण. मृग या शब्दाचा समानार्थी शब्द मृग. सिंह, कुरंग, वाघ, कुंजर, मृग. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मृग म्हणजेच कुरंग. मृग म्हणजेच कुरंग. खालील वाक्यातील कर्तरी प्रयोग ओळखा. बघा कर्तरी प्रयोग. ओवी शाळेत जाते, विद्यार्थी कविता सादर करतात, आम्ही अनेक शाळा पाहिल्या, आज लवकर सांजावले. कर्तरीमध्ये काय सांगितलं तुम्हाला? कर्त्याला प्रत्यय नसावा. बघा कर्त्यानुसार क्रियापद बदललं पाहिजे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
ओवी शाळेत जाते. ओवी, मी म्हटलो राम शाळेत जातो, ओवीच्या जागी जर राम, लिंग बदललं, क्रियापद बदलतंय, आलं ना आमचं उत्तर, पहिल्याच वाक्यात आलंय, पहिल्याच वाक्यात आलंय, नंतरची वाक्य बघायची गरज नाही आम्हाला. पुढे विचारलं अचूक वाक्यरचना. बघा हा प्रश्न जास्त येतोय आता. व्याकरणातील वाक्य रूपांतर या प्रक्रियेला वाक्य परिवर्तन असे म्हणतात. व्याकरण इथेच गेम झाला. व्याकरणातील वाक्य रूपांतर या प्रक्रियेला वाक्य परिवर्तन असे नाव आहे. व्याकरणातील बघा, व्याकरणातील शब्द बघा, हे क्र बघा कसं लिहिलंय. व्याकरणातील वाक्य रूपांतर या प्रक्रियेला, प्रक्रिया हा शब्द चुकला यांनी, वाक्य परिवर्तन चुकला. प्रक्रियेमधला तो क्री रस्व आहे, तो क्री रस्व आहे, वाक्य परिवर्तन मधला री रस्व आहे. उत्तर 2 येते आमचं. मुष्टी मोदक या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ बघा, मुष्टी मोदक म्हणजे काय? अंगाची केलेली मुटकळी, मुटकुळी, मुठभर धान्य, मुठीने मारलेले ठोसे, गणपतीचा प्रसाद, मुष्टी मोदक. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुष्टी मोदक म्हणजे मुठीने मारलेले ठोसे, त्याला मोदक आपण म्हणतो ना, प्रसाद दिला आहे पण तो मुठीने मारलेले ठोसे, त्यासाठी मुष्टी मोदक हा शब्द नवीन आहे, अलंकारिक शब्द लिहून घ्या. खालील लेखन नियमानुसार अयोग्य वाक्यरचना, पुन्हा एकदा वाक्यरचना, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, चैत्रातल्या पर्णशोभेचे आणि फळशोभेचे वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही. शेजारचे झाड कडुनिंबाचे फुलाच्या निळसर तुऱ्यांनी भरून गेले आहे. भारतीय रंगाभिरुचीचे मूळ प्रादेशिक वातावरणात आणि नैसर्गिक आविष्कारात असलेले पाहून मोठे नवल वाटते. फाल्गुन, चैत्र, वैशाख हे 3 महिने वसंताच्या पुष्पमुद्रेचे चिन्ह ल्यालेले असे महिने आहेत. काय गोळ कुठे? शेजारचे झाड कडुलिंबाच्या फुलांच्या, कडुनिंबाचे नाही चालत, कडुनिंबाच्या पाहिजे होतं. बस एवढ्यात गेम झालाय. घोळ कुठे झालाय तो लक्षात घेत चला आणि अशी घोळ ओळखायला शिकत चला. abhyas katta ॲप्लिकेशन आहे. मनपा भरती, नगरपरिषद भरती, BMC भरती साठीचे हे लेक्चर्स झालेले पेपर्स आपण बघतोय. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. हा नंबर आहे, तुम्हाला काही अडचण असेल या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपली तयारी सुरू करा. तुम्हाला या ठिकाणी नोट्स भेटतील, बेसिक लेक्चर भेटतील, PYQ session भेटतील, जॉब अलर्ट मिळेल, नवीन ज्या एक्झाम येत आहेत त्यांचे नोटिफिकेशन्स या ठिकाणी तुम्हाला येतील, त्याच्या जाहिराती मिळतील. लेक्चर आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.